बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा तीच कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. आजही अनेक शिवसैनिकांच्या मनामध्ये तो प्रश्न घर करून आहे, शिवसेनेला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये फक्त वीस जागा कशा काय मिळाव्यात? माध्यमांचे सर्वे पाहिलेत, निरीक्षण करणाऱ्या कंपन्यांचे सर्वे पाहिलेत, पत्रकारांचे सर्वे पाहिलेत, अनेक वृत्तवाहिन्यांचे सर्वे पाहिलेत, जनतेतली मतं पाहिलेत, सर्वच्या सर्व शिवसेनेच्या बाजूने. जवळपास शिवसेनेला ऑन अन ॲव्हरेज ऐंशी ते पंच्याऐंशी जागा कुठेही सुटल्या नव्हत्या. शिवसेनेला ऐंशी ते पंच्याऐंशी जागांपर्यंत जागा मिळण्याचा हा अंदाज होता आणि शिवसेनेला मिळणाऱ्या जागा या वीस. आजही कित्येक शिवसैनिकांना हा पराभव, हा कृत्रिम पराभव पचनी पडलेला नाही. त्या शिवसैनिकांना मी आजही सांगतो, शिवसेना त्याही वेळेस हरलेली नव्हती. आज तुम्हाला मी पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये दोन हजार चोवीस मध्ये या देशातल्या विधानसभा निवडणुकांच्या, म्हणजे विधानसभा म्हणा लोकसभा म्हणा, आजवरच्या निवडणुकांमधला देशातला निवडणुकीमध्ये झालेला घोटाळा पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हे सांगणं आज का गरजेचं वाटलं, कारण आज तसा एक विषय निघाला. चेतन अहिरे वंचितचे पदाधिकारी यांच्या याचिकेसंदर्भातल्या मी काही बातम्या आज पाहिल्या, ज्यावर स्वतः प्रकाशजी आंबेडकर हे स्वतः अपील होता अपियर होत आहेत कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये. आणि त्या संदर्भातलं मुंबई तकवरचं एक वृत्तही मी पाहिलं, अभिजित कारंडेंचं अतिशय सुंदर वृत्त आहे. मी एक सारांश तुम्हाला आज सांगायचा प्रयत्न करणार आहे शिवसैनिकांनो. लक्षात घ्या, दोन हजार चोवीस मध्ये नेमकं काय घडलं, म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभांचा निकाल, विधानसभांचा निकाल याच्यामध्ये किती जमीन आसमानाचा फरक होता हे तुम्हाला आता लक्षात येईल. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या आणि यांच्या महायुतीला काहीतरी सतराच्या आसपास जागा मिळाल्या. आता विचार करा, एकतीस जागा म्हणजे एकतीस खासदार निवडून आलेली महाविकास आघाडी पन्नास आमदारांसाठी अतिशय संघर्ष करताना आपल्याला विधानसभेत दिसली. निकालाच्या दिवशी आपण पाहिलं असाल, एकतीस खासदार ज्यांच्याकडे त्यांना पन्नास आमदार सुद्धा गाठता आले नाहीत. ही आजवरच्या निवडणुकांच्या इतिहासातली एक गमतीशीर घटनाच मी म्हणेन, कारण सध्या सगळ्या गमतीत चालू आहेत. आता मी आकडेवारीनिशी तुमच्या सर्वांसमोर काही गोष्टी ठेवणार आहे, अतिशय बारकाईने ऐका. पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये मी तुम्हाला सबंध दोन हजार चोवीसचा घोटाळा उघड करणार आहे.
दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही पूर्णपणे विचित्र होती. महाराष्ट्रात पक्षफोडीनंतर ही सगळ्यात मोठी निवडणूक बघायला गेलं तर लोकसभेची निवडणूक सगळ्यात मोठी निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांचा सुपडा साफ झाला. म्हणजे तेवीस वर असलेली खासदारकींची तेवीस वर असलेली संख्या ही भारतीय जनता पक्षाची नऊ पर्यंत येऊन ठेपली. म्हणजे शिवसेनेचा एक खासदार सत्तेचाळीस मतांनी पडला, नाहीतर शिवसेनेचे खासदार सुद्धा या भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त निवडून आले असते, दहा खासदार झाले असते. सत्तेचाळीस मतांचा आपला तो पराभव, वायकरांचा विजय आपण सर्वांनी पाहिलात. मग सपाटून मार खाल्ल्यानंतर सर्वाधिक जास्त फटका जर कुणाला जास्त पडला असेल तर तो भारतीय जनता पक्षाला पडला. मग इथून सुरू झाली खेळी. आता काय झालं तुम्हा सर्वांना मी पुन्हा एकदा आकडेवारीप्रमाणे सांगतो. तेवीस वरून थेट नऊ, शिंदे सात आणि अजित पवार गट एक, अशा प्रकारे सतरा खासदार आणि म्हणजे महायुतीचे आणि एकतीस खासदार महाविकास आघाडीचे. तिथे ते झाले सावध. आता तिथून पुढे त्यांनी काय केलं बघा. आता खेळाडूंनीच कसा पंच ठरवायचा इथून सुरुवात झाली. सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिलं खेळात जिंकायचं असेल तर पंच हाताशी लागतो, बरोबर. मग पंच कसा हाताशी घ्यायचा ठरलाय बघा. या अगोदर म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा आयुक्त ठरवताना काही अटी वेगळ्या होत्या. आता त्या सगळ्या डिटेलमध्ये गेलं तर व्हिडिओ मोठा होईल, पण मी आताच्या ज्या बदललेल्या अटी आहेत त्या तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. अगदी दोनास एक या प्रकारे त्यांनी बदल केला. म्हणजे समजा दोघांपैकी एक जरी राजी असेल, सहमत असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला मान्यता देऊ शकता. आता दोनास एक कुठे राजी करायचंय, कशासाठी करायचंय याचा तुम्हाला पुढे अंदाज येईल. आता खेळाडूंनीच पंच कसा ठरवलाय बघा. विरोधी पक्षनेत्याचं मत निष्प्रभ होऊन जाईल अशा प्रकारचा दोनास एकचा त्यांनी तो फॉर्म्युला काढला. म्हणजे सरन्यायाधीशांना हटवून तिथे तुम्ही एक कॅबिनेट मंत्री घातला. लक्षात घ्या, सरन्यायाधीशला हटवला, कॅबिनेट मंत्री घेतला, कॅबिनेट मंत्र्याची सहमती आली आणि दुसरा जो असणार दुसरा जो असणार तो असणार विरोधी पक्षनेता. आणि विरोधी पक्षनेता जर नाही जरी म्हटला तरी काही फरक पडत नाही. म्हणजे सत्ताधारी पक्ष, एक कॅबिनेट मंत्री आणि मग विरोधी पक्षनेत्याचं मत निष्प्रभ, दोनास म्हणजे दोघांपैकी म्हणजे एक जरी झाला तरी चालून जाईल. अशा प्रकारे निवडणुकीचा आयुक्त ठरवला जातोय. म्हणजे पंचच आपल्या खिशातला ठेवायचा, ही अशा प्रकारची. आता निवडणूक ह्या सगळ्या प्रक्रियेकडे माननीय सुप्रीम कोर्ट कशा पद्धतीने बघतंय, आता जस्टिस गवई याच्यावर सर्व या सर्वावर काय पुढे बोलतील हे सुद्धा मला पाहणं औत्सुक्याचं वाटतंय. पाहूयात. ही झाली पहिली, पंच आपल्या खिशातला ठेवायचा. दुसरी गोष्ट काय केली, आकडे वाढवले. आता आकडे कसे वाढले बघा. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस लोकसभा निवडणूक झाली किंवा विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेस मतदारांचा आकडा होता आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी. किती? दोन हजार एकोणीसला मतदानाचा म्हणजे रजिस्टर्ड वोटर्सचा आकडा होता आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी. लोकसभा दोन हजार चोवीसला म्हणजे मी विधानसभेचं सांगितलं आठ पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी, लोकसभा दोन हजार चोवीसला हा आकडा म्हणजे आत्ताच्या लोकसभा दोन हजार चोवीसला हा आकडा झाला नऊ पूर्णांक एकोणतीस कोटी.
म्हणजे विचार करा, एकोणीस ते लोकसभा दोन हजार चोवीस या पाच वर्षांमध्ये हा आकडा कितीने वाढला माहितीये तुम्हाला? एकतीस लाखांनी. किती? फक्त एकतीस लाखांनी. पाच वर्षामध्ये नवीन मतदारांची एनरोलमेंट झाली महाराष्ट्रामध्ये. हे मी महाराष्ट्राचे आकडे सांगतो बरं का. पाच वर्षामध्ये फक्त एकतीस लाख मतदान मतदार वाढले, पण लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस या पाच महिन्यांच्या काळात हा आकडा नऊ पूर्णांक एकोणतीस कोटीवरून नऊ पूर्णांक सत्तर कोटीमध्ये हा नऊ पूर्णांक सत्तर कोटी झाला. म्हणजे जवळपास एक्केचाळीस लाख मतदार वाढले. म्हणजे पाच वर्षामध्ये एकतीस लाख वाढतात आणि पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख वाढतात. आता आता ह्या ह्याची अजून मी फोड करत गेलो तर पुन्हा व्हिडिओ मोठा होईल, मी त्याच्यात जाणार नाही. मी तुम्हाला महत्वाची महत्वाची माहिती सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजे एक्केचाळीस लाख जर पाच महिन्यात डिवाइड केले ना, तर प्रत्येक इलेक्शन कमिशनच्या त्या ऑफिसवर जिथे मतदारांची ही एनरोलमेंट होते तिथे दिवस दिवसाला दोन दोन तीन तीन हजार मतदार वाढतात आणि दोन दोन तीन तीन हजारांचं एनरोलमेंट करणारा एवढा कार्यकुशल स्टाफ आपल्याकडे नाही. दोन दोन तीन तीन हजारांचं एनरोलमेंट करून घेईल दिवसभरात एकेका केंद्रावर, अजिबात नाही. दिवसभरात दहा जरी करून घेतले ना पुष्कळ, माफ करा हे बोलावं लागतं. मग हे दोन दोन तीन तीन हजार म्हणजे एक्केचाळीस लाखांची एनरोलमेंट पाच महिन्यामध्ये. बरं, इंटरेस्टिंग आकडे पुढे आहेत. आता सरकारची स्वतःची माहिती काय आहे माहितीये का? अठरा प्लसचा वोटिंग किंवा अठरा प्लसचा जो एक क्राऊड आपल्याकडे, अठरा प्लसचा क्राऊड आपल्याकडे जवळपास मला वाटतं नऊ पूर्णांक चोपन्न कोटी इतका सरकारी आकडा आहे. मग मगाशी तुम्हाला जे मी सांगितलं पाच महिन्यात नऊ कोटी सत्तर लाखांचा जो आकडा आहे हा वोटर आहे. म्हणजे अठरा प्लसच्या पुढचा आकडा हा नऊ पूर्णांक सत्तर कोटी सरकारचा मतदारांचा आकडा आणि महाराष्ट्रातला अठरा प्लसचा एज ग्रुपच हा नऊ पूर्णांक चोपन्न कोटी आहे. मग हा फरक कसा काय? म्हणजे नऊ पूर्णांक चोपन्न कोटी हा एज ग्रुप अठरा प्लस मध्ये आणि अठरा प्लसचे आपल्याकडे वोटर जे आहेत ते नऊ पूर्णांक सत्तर. किती आकड्यांमध्ये खेळवलाय जरा पुढे ऐका. आता आता मतदान वाढलं कसं? पाचच्या नंतरच्या मतदानाचा आपण बऱ्याच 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 जणांनी ह्या बातम्या ऐकल्या असतील. आता मतदान वाढलं कसं बघा. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जे पोहोचतील त्यांना मतदानाचा हक्क आहे, हा नियम आहे. बरं, कुठेही झुंबड उडाले आहेत, कुठे अगदी मोठ्या मोठ्या रांगा लागल्या आहेत पाच नंतर, असं कुठल्याही मतदान केंद्रावरचं चित्र नव्हतं. बरं, अशा बातम्याही आलेल्या नाहीत. तरी सुद्धा समजा एखाद्या मतदान केंद्रावर पाचच्या पर्यंत आतमध्ये आलेले जे वोटर आहेत त्यांना टोकन दिलं जातं. हे काही तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही. पण ते टोकन कसं दिलं जातं माहिती आहे तुम्हाला? ते उलट्या क्रमांकाने दिलं जातं.
तसं केलं गेलेलं नाही. उलटा क्रमांक कसा, म्हणजे समजा रांगेतला मी शेवटचा असेल, पाच वाजताच्या आतमध्ये आत आलेलो, वोटिंग मला अजून करायचंय, पाचच्या पुढे सहा वाजतील, सात वाजतील, रात्रीचे बारा वाजतील, फरक नाही पडत. पण मला मी जर शेवटचा रांगेत असेल तर मला, आणि समजा माझा क्रमांक असेल शंभरावा, तर मला सगळ्यात पहिलं टोकन दिलं जातं. कुठल्या क्रमांकाचं? शंभर क्रमांकाचं टोकन तुझ्याकडे आहे. आणि मग नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव अशा प्रकारे एक पर्यंत ते टोकन शेवटी दिलं जातं. पण शेवटच्याला ते टोकन पहिलं दिलं जातं, कारण तिथे लाईन संपलेली आहे आणि शंभर क्रमांकाची नोंद त्या पुस्तिकेत झालेली असते की आम्ही शंभरावं टोकन हे शेवटच्या माणसाला दिलेलं आहे. म्हणजे आता जे वोटिंग होईल ते शंभर पर्यंतच होईल, शंभरच्या पुढचे पुढचा एकशे एकावा आता नसणार. जर तेच टोकन मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ त्याच्यानंतर मागून वाढवता येऊ शकतात. घो ते काय म्हणतात, झोल काय म्हणतात त्याला, झोल घोळ काय करायचं, तर मागून वाढवता येऊ शकतं. त्यामुळे मागूनच सुरुवात करायची, पुढे वाढवता येऊ शकत नाही, पुढे हा क्रमांक उतरताच जाणार. पण तसं केलं गेलेलं नाही. अनेक अनेक झोल झालेले आहेत बघा. आता आता पाच नंतर काय मोठमोठ्या घडामोडी घडल्या बघा. पाच पर्यंत आकडा काय होता, अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्क्याचा मतदान त्यांनी सांगितलं पाच पर्यंत. पण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ही आकडेवारी बाहेर आली किंवा जाहीर झाली म्हणता येईल, त्यावेळेस ही आकडेवारी होती सहासष्ट पूर्णांक पाच टक्क्यांची. म्हणून म्हणजे जवळपास रात्रीमध्ये हा मतदानाचा आकडा सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, जवळपास आठ टक्क्यांनी वाढला. इथे खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी संपवली गेली. लक्षात घ्या आता घडलं काय, तर हा आकडा वाढला. आता तुम्हाला मी काही जुन्या निवडणुकांचे रेफरन्स देतो, म्हणजे तुम्ही म्हणाल हा असं अगोदरही होत असेल ना, त्याचे काही आकडेवारी सांगा. तर मी तुम्हाला दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीसचे आकडे सांगतो की नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीस मध्ये किती फरक झाला बरं. जसं आता चोवीस मध्ये हा फरक सात पूर्णांक त्र्याऐंशी वर गेला, तसं नऊ मध्ये हा फरक किती होता. चला नऊचा आकडा मी तुम्हाला सांगतो. नऊ नऊ मध्ये दिवस संपायच्या आत पाच वाजेपर्यंतचा आकडा होता साठ टक्क्यांचा आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आकडेवारी जाहीर झाली त्यावेळेस ही आकडेवारी होती एकोणसाठ पॉईंट पन्नास, म्हणजे वाढणं दूरच, इथे आकडेवारी कमी झाली, मायनस पॉईंट फिफ्टीचा इथे फरक पडला. चौदाचा आकडा सांगतो, चौदा मध्ये बासष्ट टक्क्यांचा हा पाच पर्यंतचा आकडा होता आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आकडेवारी जाहीर झाली चौदा मध्ये त्यावेळेस ती एक पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढली होती, म्हणजे त्रेसष्ट पूर्णांक आठ टक्क्यांची आकडेवारी, म्हणजे एका टक्क्याचा फरक. आता एकोणीस मध्ये येतो, एकोणीस मध्ये साठ पूर्णांक सेहेचाळीस होती आणि दुसऱ्या दिवशी एकसष्ट पूर्णांक दहा, म्हणजे पॉईंट शून्य शून्य पॉईंट चौसष्ट इतका आकडा वाढला. शून्य पॉईंट चौसष्ट समजू शकतो, एक पूर्णांक आठ समजू शकतो, वजा पन्नास टक्के पन्नास point zero five five zero आपण समजू शकतो. पण चोवीस मध्ये अठ्ठावन्न पूर्णांक बावीस पासून थेट सहासष्ट पूर्णांक पाच पर्यंतचा आकडा जाणं हे कुठेही पचनी पडत नाही.
समजला तुम्हाला आकडेवाऱ्या कशा वाढल्या? आता विचार करा, या सगळ्या वाढीव मतदानामध्ये या आठ टक्क्यामध्ये महाविकास आघाडीचा खेळ झाला, कार्यक्रम झाला. आता तुम्हाला मतदार कसे वाढलेत हे सांगतो. बघा, वाढलेले नवीन मतदार एकेचाळीस लाख आहेत. किती? एकेचाळीस लाख. जो मगाशी मी तुम्हाला दोन हजार चोवीसचा आकडा सांगितला, विधानसभेचा आणि लोकसभेचा यांच्या मधला जो फरक आहे तो एकेचाळीस लाखांचा आकडा आहे. पाच महिन्यात जे एकेचाळीस लाख मतदार वाढले ते पाच महिन्यातले वाढलेले सारे मतदार आणि हा जो आठ टक्क्यांचा मी तुम्हाला आता फरक सांगितला, या आठ टक्क्यांमध्ये एकूण शहात्तर लाखांचं मतदान झालं आणि त्याच्यामध्ये हे सारे एकेचाळीस लाख आहेत. म्हणजे वाढीव झालेलं सारं मतदार मतदान आणि वाढलेले मतदार हे सारेच्या सारे भारतीय जनता पक्षाला वोट देऊन आलेत का? हा एक प्रश्न पडतो ना. एखाद्या मतदाराने तरी शिवसेना शिंदे गटाला दिला असेल, अजित पवार गटाला दिला असेल, आपल्याला दिलं असेल किंवा इतर पक्षांना, कुठल्याही छोट्या मोठ्या पक्षाला, पण कुणालाही नाही. सारच्या सारं मतदान हे झालं एकट्या कमळीला. कसं ते पुढे आता पहा. आता तुम्हाला मी एक छोटं गणित सांगतो कशा प्रकारे यांनी घोळ केलेला आहे. महाराष्ट्रात एकूण बूथ आहेत एक लाख. किती? एक लाख. आणि हे वाढलेलं मतदान जे आहे ना, जे टोकन देऊन झालं ते मतदान एक लाखापैकी फक्त बारा हजार मतदान केंद्रांवरच झालेलं आहे. ही माहिती आपण काढली, बारा हजार मतदान केंद्र. ज्यावेळेस आयोगाला हा प्रश्न विचारला गेला की बाबा हे बारा हजार या बारा हजार केंद्रांवरच कसं काय, तर आयोगाने एक छानसं उत्तर दिलं. आयोग म्हणतंय की तरुणांनी या सगळ्यामध्ये जे कमी झालेलं मतदान आहे त्यामध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणावर एक योगदान दिलं, तरुण बाहेर पडले आणि हे मतदान वाढलं. बरं, तरुणांनी वाढवलंय, मग मला सांगायचं या बारा हजार केंद्रांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातला तरुण एकतर फिरायला गेला होता, महाराष्ट्रात तरुण किंवा झोपला होता, किंवा महाराष्ट्रातला तरुण तो उत्साहीच नव्हता बारा हजार केंद्रांच्या पलीकडचा. हे लक्षात घ्या, या गोष्टी कशा आहेत ते. आता पुढे बघा, जिथे लोकसभेला भाजपाला कमी मतदान झालं अशीच ही बारा हजार केंद्र आहेत. याचं मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण सुद्धा देणार आहे. बरं, या बारा हजार बूथमध्ये विधानसभेचे एकूण पंचेचाळीस मतदारसंघ येतात या बारा हजार मधून, आणि या पंच माफ करा पंचेचाळीस नाही पंच्याऐंशी मतदारसंघ येतात. बारा हजार केंद्रांमध्ये विधानसभेचे एकूण पंच्याऐंशी मतदारसंघ येतात आणि या पंच्याऐंशी पैकी चौऱ्याऐंशी ठिकाणी या यांच्या एनडीएचा महायुतीचा उमेदवार जिंकलेला आहे.
हे आहे, याला मी झोल असाच म्हणत नाही. पुढे ऐका, पुढे आणखी अजून इंटरेस्टिंग माहिती अजून संपलेली नाही. पुढे प्रत्येक बूथवर सहाशेच्या प्लसचं मतदान झालेलं आहे. प्रत्येक बूथवर असे बारा हजार बूथ. आता विचार करा, प्रत्येक, आणि हे सहाशे म्हणजे कुठलं, जे पाचच्या नंतरचं मतदान, पाच वाजल्याच्या नंतरचं. मग मला एक तुम्ही सांगा, सहाशेचं मतदान वाढीव पाचच्या नंतरचं, एका मतदाराला अगदी तो आज जाईपासून त्याचं नाव शोधेपर्यंत, त्याला शाई लावेपर्यंत किंवा त्याची त्याचे काय त्याचे सगळे तपासण्या करेपर्यंत, त्याचा I D card check करेपर्यंत, आज जाऊन बटन दाबेपर्यंत एक मिनिट आपण पकडला, सर्वात कमीत कमी एक मिनिट पकडला. सहाशे मतदान म्हणजे जवळपास दहा तास. गणित बघा, सोपं गणित आहे. मग दहा तास हे मतदान करत होते का? बरं झालं असेल दहा तास, म्हणजे पाचच्या नंतर दहा तास म्हणजे जवळपास रात्रीचा एक वाजून गेला असेल, दोन वाजले असतील रात्रीचे. किती बूथ आहेत अशी याची माहिती द्या. तर मागणी फेटाळली. आम्ही टोकनची संख्या मागितली, टोकनची संख्या देता येणार नाही, आमच्याकडे तो आकडाच नाही. गोपनीयता, याला कसली आली गोपनीयता? कुठे मतदारांची नावं मागितली, टोकन कुठल्या कुठल्या मतदार ह्या बारा हजार केंद्रांमध्ये किती टोकन इश्यू केले, कमीत कमी याची माहिती द्या. मागणी फेटाळली. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता तुम्हाला मी पुढची महत्वाची माहिती सांगतो. पंच्याऐंशी पैकी एका जागेचा अपवाद वगळता बाकी सगळीकडे एनडीएला विजय मिळाला, ती, ती गोष्ट मी तुम्हाला सांगितलीच. पण निवडणूक आयोग म्हणतंय या तरुणांचं आपण स्वागत केलं पाहिजे ज्यांनी ह्या मतदानाचा आकडा वाढवला. आम्हाला त्या तरुणांची तरी माहिती सांगा की हे कुठ, आम्हाला त्यांची नावं नका सांगू, गोपनीयता असेल. आम्हाला त्या तरुणांची अशी माहिती सांगा की या केंद्रावर एवढे एवढे तरुण येऊन गेले, पाचच्या नंतर एवढ्या एवढ्या तरुणांचं ही I D numbers आहेत, हे येऊन गेले, एवढं तर कळू द्या. त्यांनी कुणाला मतदान दिलंय ह्याची ह्याची माहिती नाही पाहिजे, पण कोणते तरुण हे आले आणि पाचच्या नंतर कुठल्या तरुणांनी मतदान केलं याचा एक ॲव्हरेज एज तरी समजू द्या. काही काही नाही. पुढे ऐका, आता तुम्हाला एक उदाहरणार्थ मतदारसंघ सांगतो. कामठीचा मतदारसंघ घ्या. लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये कामठी मतदारसंघामध्ये काँग्रेसला एक लाख छत्तीस हजाराचं मतदान झालं आणि भाजपाला एक लाख एकोणीस हजाराचं मतदान झालं, लोकसभा दोन हजार चोवीस. आता विधानसभा दोन हजार चोवीस पाच महिन्यांच्या अंतरामध्ये काँग्रेसला झालेलं मतदान आहे, जे मागच्या वेळेस एक छत्तीसचं झालं होतं ते आता एक चौतीसचं झालं. आणि म्हणजे काँग्रेसच्या मतदाना मतदानामध्ये फक्त दोन हजारांचा फरक पडला, कमी झालं, काँग्रेसला दोन हजारांनी मतदान कमी झालं, पण तेवढंच मतदान लगभग तेवढंच सेम. भाजपला एक लाख एकोणीस हजाराचं मतदान होतं, ते बीज ते भाजपचं मतदान लोकसभेच्या नंतर विधानसभेला एक लाख पंच्याहत्तर हजारांचं झालं. छप्पन्न हजार मतदार वाढले. किती बघा आता आकडा पहा तुम्ही, छप्पन्न हजार मतदार वाढले या मतदाना मतदारसंघामध्ये, नवीन नव मतदार आले आणि त्या नव मतदारांपैकी जवळपास चाळीस हजार मतदार हे एकट्या भाजपाला मतदान देऊन आले.
म्हणजे मला नवल वाटतं. आता हा जो तुम्ही त्याच्यातला फरक पहा, छप्पन हजार वाढलेले आहेत आणि चाळीस हजारांची जी एनरोलमेंट झाली नव्या मतदारांची, ती चाळीसच्या चाळीस म्हणजे छप्पन हजार भाजपाचं वाढीव मतदार आणि चाळीस हजारांची नवीन एनरोलमेंट जी झाली पाच महिन्यात, ते चाळीसच्या चाळीस सारेच्या सारे भाजपाला मतदान देऊन आले. याच्यामध्ये मला गौड बंगाल दिसतं. लक्षात घ्या, आम्ही असंच बोलत नाही. बरं, ए म्हणजे असं कुठल्या कुठलं चुंबक लावलं होतं सारेच्या सारे, म्हणजे कमळाच्या आकार, ते राहुल गांधी म्हणाले कमळाच्या आकाराचं चुंबक आहे, ते सारं कमळाकडेच खेचतंय, सगळ्या मतदारांना कमळाकडे खेचतंय, एकही मतदार इतर पक्षांकडे जाऊ नये याचं नवल वाटतं. आता पुरावे कसे लपवण्याचा प्रयत्न केला पहा. अगदी कलर फोटोसह किंवा फोटोसह मतदारांच्या याद्या प्रसिद्ध व्हाव्यात ही साधी मागणी होती, कारण कमीत कमी फोटो तरी पाहिला जाईल. सम आता त्या याद्या सुद्धा जुन्या जुन्या आहेत, त्याच्यातले फोटो कित्येक वर्षांपूर्वीचे आहेत, अपडेटेड याद्या, अपडेटेड फोटोज कुणाचे नाहीत. म्हणजे ज्यावेळेस यादी निघाली त्यावेळेस माणसाची दाढी होती, ज्यावेळेस वोटिंगला आला त्यावेळेस दाढी नाही, कसं व्हेरीफाय करायचं? कमीत कमी त्या फोटोला कुठेतरी मॅच करायचा प्रयत्न होईल, तोही नाही. बिना फोटोंच्या याद्या, मागणी फेटाळली. पुढची सांगतो तुम्हाला, कमीत कमी एक महिन्यानंतर सीसीटीव्ही फुटेजेस असतील किंवा घेतलेल्या रेकॉर्डिंग्स असतील या लोकांसाठी उपलब्ध व्हाव्यात, तीही मागणी फेटाळली. त्यानंतर बोगस मतदारांचा आकडा सांगा, कमीत कमी किती बोगस मतदान तुमच्या रेकॉर्डला आलं, फॉर्म भरून सतराचे फॉर्म नंबर ते भरून दिले, तोही मा-, तीही मागणी फेटाळली. सीसीटीव्हीचे फुटेज पंचेचाळीस दिवसांच्या आत थोडं आत म्हणजे पंचेचाळीस दिवसांनंतर थेट नष्ट, ते कमीत कमी दोन वर्ष राहू द्या, तीही मागणी फेटाळली. मला एक म्हणजे कित्येकदा आपण अनुभव घेतला असेल, जिवंत माणूस उभा आहे रांगेमध्ये आणि त्याला सांगतायत बाबा तुझं नावच नाही, आणि मेलेल्या माणसांचे वोटिंग होऊन गेलेले आहेत. अशाच असे सुद्धा प्रकार आपण पाहिले. म्हणजे खरं तर हे संघ म्हणजे आपण समजा एखादा एखादा खेळाचा संघ अशी मॅच फिक्सिंग करून जिंकेल, पण त्याच्या संस्था असतात, ती जी माणसं असतात महत्वाची, पंचांसारखी, त्या संस्थेसारखी, त्यांच्यावरची विश्वासार्हता जी एकदा गेली की गेली, सर्वसामान्यांच्या जनतेच्या नजरेतून ती मेली तर मेली. मग मग त्याच्यात इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल, त्या सगळ्या सगळ्या त्या काम करणाऱ्या साऱ्या संस्था, अगदी प्रशासनापासून जिल्हा प्रशासनापर्यंत सगळ्यांच्यावरची ती विश्वासार्हता गेली. कित्येकदा आपल्या मनात येतं की कमीत कमी आधारला तुमचं वोटिंग लिंक व्हावं, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस पंच कराल तिथे तुमचा आधारचा पंचिंग कराल त्याच वेळेस तुमचं तिथे समोर आयडेंटिटी आली पाहिजे. आजकाल कोणी कसलेही फालतूचे बोगसचे ते आधार कार्ड घेऊन जातंय, पॅन कार्डचे नंबर घेऊन जातंय, काहीही घेऊन जातं. जोपर्यंत तुमची एनरोलमेंट त्या आधारशी लिंक होत नाही तोपर्यंत तुमचं वोटिंग ग्राह्य धरणार नाही. तिथून कळेल. किंवा बॅलेटवर घ्या, तुमच्या छातीत छप्पन्न इंचाच्या छातीत दसका दम असेल तर बॅलेटवर घ्या, त्याही गोष्टी कधी घडणार नाहीत. इतकं सोपं आहे. शिवसेना त्याही वेळेस हरली नव्हती, पर्यायाने महाविकास आघाडी त्याही वेळेस हरली नव्हती, आजही सांगतो तुम्हाला. पण ह्या सगळ्या घोळ, हे सगळे घोळ करून हा सगळा प्रकार घडवण्यात आला. इतकंच सांगेन, जास्त काही या विषयावर बोलत नाही. ज्या काही नवीन माहिती येतील त्या तुम्हा सर्वांसमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. छोटेखानी एक प्रयत्न केला, मी विचार केला दहा बारा मिनिटात संपवण्याचा, पण हा एकवीस मिनिटांच्या वरचा व्हिडिओ गेला, त्यासाठी क्षमस्व. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.